हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये रेडीमेड जे ब्लाऊज असतात त्यांना स्लीव कसे जोडायचे ते मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता इथे मी ब्लाऊज उलट्या साईडनं करून दाखवलेला आहे तुम्हाला. आता इतकं शिलाई सोडायची काही गरज नाही, इथं फक्त थोडासा भाग शिलाई सोडायचा आहे. तिथं बघू शकता दुसऱ्या साईडला मी अशा पद्धतीने भाग, कारण ब्लाऊज हा फिटिंगमध्ये पूर्ण असतो त्यामुळे हा दोन इंच इंचपर्यंत हा फक्त भाग सोडून घ्यायचा मुंड्यामध्ये फक्त. आता दुसऱ्या साईडला जी जास्त शिलाई सोडली आहे तिथं स्लीव्स होत्या जॉईन अटॅच केलेल्या, त्यामुळे सोडतेवेळी हा ब्लाऊज इतका शिलाई सुटलेली आहे. पण इतकी शिलाई सोडायची काही गरज नाही, फक्त दोन इंच हा मुंड्यामध्ये ब्लाऊज हा शिलाई सोडून घ्यायचा. आता काय करायचं बघा, ज्या बाही असतात त्या त्यांनी रेडीमेड दिलेल्या असतात, फक्त काय करायचं त्याला एकदा तुम्ही बाही घ्यायची आणि चेक करून घ्यायचं की दोन्ही भाग व्यवस्थित आहेत का, दोन्ही बाही व्यवस्थित मेजरमेंटसाठी आहेत का, म्हणजे एक बाही कमी असू शकते, एक बाही जास्त असू शकते. किंवा आता इथे मी घेतलेली बाही तुम्ही बघू शकता व्यवस्थित आहे, काही कमी नाही, दोन्ही भाग व्यवस्थित आहेत. आता इथं काही कटिंग करायची गरज नाही. पण दुसरी बाही बघा आता, आता काय होतं, इथं थोडासा जागा एक्स्ट्रा आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर हा जागा एक्स्ट्रा आहे तो कटिंग करून घ्यायचा अगोदर, कारण सहज आपण जोडल्यानंतर फिटिंगमध्ये व्यवस्थित येत नाही, कमी जास्त भाग होतात. त्यासाठी अगोदर या बाही असतात ते दिलेल्या त्यांनी व्यवस्थित मेजरमेंट बघायचं व्यवस्थित आहे का, त्यानंतर बाही जोडायची. आता बाही जोडताना काय करायचं बघा, इथं जो शोल्डर आहे तो बघू शकता अगदी कमी आहे, त्यामुळे मी त्या बाहीना आकार वगैरे दिलेला नाही, तरी जसं आहे तसं जोडलेला आहे. ब्लाऊजची सुद्धा सरळ बाजू घ्यायची नाही, बाहीची सुद्धा सरळ बाजू घेतलेली आहे आणि शोल्डरवरती सेंटरमधून बाहीची सेंटर काढून घेतलेली आहे आणि सेंटरमधून एका साईडला अगोदर बाही जोडून घेतलेली आहे, कारण एका साईडला कमी जास्त कपडा उरू शकतो किंवा कमीही पडू शकतो. त्यासाठी केव्हाही तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज असो, ड्रेस असो, कोणत्याही प्रकारचं काय बाही जोडायची असेल तर सेंटरमधून एका साईडला अगोदर जोडून घ्यायची आणि त्यानंतर मग परत सेंटरमधून दुसऱ्या साईडला जोडून घ्यायचं. तेच मी करत आहे, एका साईडला अगोदर जोडून घेतली, त्यानंतर मी दुसऱ्या साईडला जोडून घेत आहे. आणि ब्लाऊज फिटिंग पूर्ण केलेला असतो त्यामुळे जोडताना थोडंसं असं ॲडजस्ट करून जोडावं लागतं. आता इथं बघू शकता मी पूर्ण बाही जोडून घेतलेल्या आहेत. आता एक बाही मी फक्त तुम्हाला जोडायची दाखवलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही दुसरी बाही सुद्धा जोडून घ्यायची.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, दोन ज्या बाही दिलेल्या असतात ते व्यवस्थित आहेत का चेक करून घ्यायचं आणि भाग व्यवस्थित आहेत का एकदा चेक करून घ्यायचं, त्यानंतरच बा स्लीव्स म्हणजे बाही जोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने बघा ब्लाऊजला पूर्ण बाही जोडून घेतलेल्या आहेत. आता फिटिंग करून घ्यायचं. केव्हाही ब्लाऊजचं फिटिंग करते वेळी ब्लाऊजच्या खालच्या साईडला म्हणजे कमरेच्या बाजून स्लीव्सकडे फिटिंग करून घ्यायचं. व्यवस्थित ब्लाऊज फिटिंगमध्ये बसतो आणि व्यवस्थित फिटिंगसुद्धा होतं. बाहीच्या साईडनं खाली असं फिटिंग अजिबात करायचं नाही. आता इथं ब्लाऊजला जास्त मार्जिन असतं आतल्या बाजूला, त्यामुळे मी तीन चार अशा शिलाया मारून घेऊन दोन्ही साईडला फिटिंग करून घेतलेलं आहे. दोन्ही बाही जोडून घेतल्या, त्यानंतर दोन्ही साईडला फिटिंग करून घेतलं. आता मित्रांनो कोणत्याही प्रकार साईजचा असो तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेतल्यानंतर अशा पद्धतीने स्लीव जोडून घेऊ शकता. आता इथं मी रेडीमेड ब्लाऊजला बाही जोडायच्या कशा दाखवल्या, आता ड्रेसला कसं जोडायचं बघा. आता ब्लाऊजला मार्जिन असतं जास्त, त्यामुळे तीन चार शिलाई मी इथं मारून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फिटिंग करून घेतलेला आहे. आता हा ब्लाऊज तयार आहे, बघू शकता अशा पद्धतीने दिसी दिसत आहे. म्हणजे जसं आपण घरात शिवल्यानंतर फिटिंग करतो त्याच पद्धतीने करून घ्यायचं या ब्लाऊजला. रेडीमेड ब्लाऊजला अशा पद्धतीने तुम्ही बाही जोडू शकता. आता ड्रेस बघा कसा काय बाही जोडायच्या. आता मी घेतलेला हा ड्रेस आहे. ड्रेसला मार्जिन जास्त नसतं, फक्त अर्धा इंच असतं, त्यामुळे सोडायची काहीही गरज नाही. आता इथं ड्रेसचा सरळ बाजू ठेवून घेतलेला आहे आणि बाहीच्या सुद्धा सरळ बाजू घेतलेली आहे आणि सेंटरमधून एका साईडला अगोदर जोडून घ्यायची, त्यानंतर सेंटरमधून दुसऱ्या साईडला. सेम कोणत्याही पद्धतीचा तुम्ही ड्रेस घ्या, ब्लाऊज घ्या, हीच पद्धत वापरायची सेंटरमधून. फक्त याला काय करायचं, ब्लाऊजला कसं मार्जिन जास्त असतं त्यामुळे आपण आतल्या बाजूने पूर्ण शिलाई सोडून घेतो मुंड्याच्या साईडला बाही जोडण्यासाठी, पण इथं आतल्या साईडला शिलाई सोडायची काही गरज नाही, कारण ड्रेसमध्ये मार्जिन खूप कमी असतं, त्यामुळे तसंच तुम्ही जोडू शकता. आता पूर्ण ज्या बाही होत्या त्या रेडी होत्या, म्हणजे बाहीच्या खालच्या साईडला दंड घेरकडे पूर्ण फोल्ड करून शिलाई मारलेली होती, त्यामुळे फक्त मी शिलाई वरच्या साईडला मारून घेते आणि डबल शिलाई मारून घेत आहे ड्रेसला या, म्हणजे दोन शिलाई मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही रेडीमेड ड्रेसला सुद्धा बाही जोडू शकता. आणि एक्स्ट्राचं जर बाहीकडे कपडा उरत असेल तर कट करायचं आहे, तर मी कट करून घेतलेला आहे आणि दोन्ही बाही अशाच जोडून घेतलेल्या आहेत. बाही बघू शकता. आता ड्रेस असो किंवा ब्लाऊज असो अशा पद्धतीने बाही जोडायचं बघा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा.